तर आता इथे एवढ्या बर्फामध्ये एवढ्या एवढी अक्षरशः थंडी वाजते. आता हे डायरेक्ट एकदम पाय असे हात एकदम ग्लव्स काढले मी, ग्लव्स जाम झालेले. तर नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे भारतातील सर्व थंड ठिकाण म्हणजे उत्तराखंड येथील हिमाचल प्रदेशमधील जोशीमठ येथे. तर मंडळी, दोन दिवसापूर्वी आपण येथे आलोय. तर येथे आपण कसे आलोय आणि येथे आपण जर येण्याचा प्लॅन करत असाल तर कसे येऊ शकतो, येथील आपण कोणत्या मार्गे येऊ शकतो, राहू कसं शकतो, कमी बजेटमध्ये येथील संपूर्ण जे ट्रिप आहे ते कशी प्लॅन करू शकतो, ही माहिती आपल्याला या संपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणार आहे. पण त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले यापुढचे जे व्हिडिओ आहे ते संपूर्ण आपल्याला वेळोवेळी भेटत राहतील. आणि जर आपल्याला एकदम ॲक्युरेट आणि जे कमी खर्चामध्ये ही ट्रिप प्लॅन करायची असली तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला जर इथं यायचं झालं तर आपल्याला आपण कोणत्याही शहरामधून जर येत असाल तर आपल्याला जे मेन स्टेशन आहे ते हरिद्वार स्टेशन. हरिद्वार स्टेशन यायला आपण भरपूर मार्गे येऊ शकतो. आपण हरिद्वार आल्यानंतर आपण जे आहे ते ऋषिकेश जायचं आहे. ऋषिकेश जाण्यासाठी आपल्याला जेमतेम पंचवीस रुपये पर पर्सन एवढा लोकलच्या जे ट्रान्सपोर्ट आहे, रिक्षा वगैरे त्याचा खर्च येतो. हरिद्वारहून आपण जो पुढे जायचं झालं तर आपल्याला हरिद्वारहून आपल्याला भरपूर ॲक्टिव्हिटी आणि भरपूर जे धार्मिक स्थळं आहे, पर्यटन स्थळं आहे ते पाहायला भेटतात. आपल्याला जर आपण हरिद्वार गेलो तर आपल्याला हरिद्वारला आपल्याला संध्याकाळची गंगा आरती पाहायला भेटते. तिथं रिव्हर राफ्टिंग आपण करू शकतो. आपल्याला रिव्हर राफ्टिंग ते पण आपल्याला कमी चार्जेस आहे. आणि पुढे जर जायचं झालं तर आपण बंजी जम्पिंग करू शकतो. बंजी जम्पिंग आपण एकदम भारतातील जे सर्वात उंच जे बंजी जम्पिंग आहे ती इथे आहे. आणि पुढे जर जायचं झालं आपल्याला तर आपण जे औली म्हणून सनी एक पर्यटन स्थळ आहे ते आपण ॲड करू शकतो. आणखी आपण इथे राम झुला आहे, लक्ष्मण झुला आहे, जे गुफा आहे सीतेची ते इथे आहे. आणखी जर आपल्याला पाहायचं झालं तर जे आपले भरपूर असे पर्यटन स्थळ आहे ते एक्सप्लोअर करू शकतो एकदम कमी बजेटमध्ये. तर आपण येथील राहण्याची व्यवस्था झाली, राहायला जर आपण येथं पर पर्सन धरलं तर आपल्याला जेमतेम एक हजार रुपयामध्ये तीन लोक राहू शकतात, अशी कम्फर्ट रूम भेटू शकते. त्यामध्ये आपल्याला गिझर वगैरे सर्व प्लस इन्क्लूड असतात. आणि जर आपल्याला जेवणाचं म्हटलं तर जेवण येथे आपल्याला जे आपल्याकडचं जे कोणत्याही राज्यातून आपण आलो, आपण महाराष्ट्रातून आलो आहे तर येथील जे जेवण आहे ते आपल्याला जेमतेम दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत पोट भरून जेवण भेटू शकतं. जेवणाची क्वालिटी पण येथील एकदम छान असते. थोडं फिकं आणि जे आपण तेज खातो ते इथं भेटत नाही, ते झालं. येथे चहा जर घ्यायचा झाला तर तुम्हाला जेमतेम तीस रुपयापर्यंत चांगल्या प्रकारचा चहा भेटतो. आणि येथील जे वाहतुकीचे जे आपण म्हणतो की येथील जे असतील जे पर्यटन स्थळं पाहायचे झाले किंवा काही पाहायचं झालं तर गाईड करायचा का, तर आपल्या बजेटनुसार आपण येथील जे गाईड वगैरे ते करू शकता. पण मला आम्ही जे आलो आहे आम्हाला तर येथील गाईड करण्याची काही गरज नाही. स्थानिक लोकांची आपण माहिती घेऊन जे येथे जे पर्यटन स्थळ किंवा देवस्थानं असतात ते आपण इझी एक्सप्लोअर करू शकतो. आता आपण फायनली आलोय बर्फाच्या प्रदेशात आणि बर्फामध्येच आलोय. औली हे पर्यटन स्थळ आहे. येथे आम्ही येण्यासाठी जेमतेम आता तीन एक घंट्याचा प्रवास केलेला आहे समुद्र सपाटीपासून एवढ्या वरती की अंदाज नाही याचा. औली हे पर्यटन स्थळ म्हणजे एकदम भयानक आहे. इथं पाहू शकता संपूर्ण बर्फच बर्फ आहे जिकडे तिकडे. आणखी हे जे वरती दिसतंय ना हे बर्फाचे डोंगर आहे, इथपर्यंत नजर जाईल ते रोपवे. आता आम्ही आणखी पुढे जातोय, बर्फ आणखी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे वरती. तर मंडळी येथे आल्यानंतर औली या पर्यटन स्थळावर आल्यानंतर आपल्याला भरपूर अशा अशा ॲक्टिव्हिटी करायला भेटतात. रोपवे आहे, स्कुबा ड्रायव्हिंग आहे, आपल्याला स्केटिंग आहे. आता या ठिकाणी मी जिथे आलो आहे तिथं आपल्याला आता हा जो दिसतोय हा इथून रोपवे आहे. या रोपवे वरती डायरेक्ट त्या टोकावरती जातं. रोपवेला जाण्यासाठी ना हे जे दिसतंय आपल्याला हे तिकीट काउंटर आहे, तिथून आपल्याला तिकीट घ्यावं लागतं आणि वरती हा रोपवे आपल्याला नेऊन सोडतो. या रोपवेचं एका पर पर्सनचं जे तिकीट आहे ते जेमतेम सातशे रुपये पर हेड असतं. स्वागत आहे आपलं भारतातील सर्वात उंच ठिकाणी, ते म्हणजे औली हे पर्यटन स्थळ. इथं आल्यानंतर आपल्याला एकदम दूरदूरून जे पर्यटक आहे ते इथं आपल्याला येतात, जे बर्फाचा आनंद आहे तो घेतात. वरती हे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं, इकडे थंडीमध्ये जे झाडं असतात तेच झाडं इथं आहे. पण इथं आल्यानंतर आपल्याला एक कॉमन गोष्ट पाहायला मिळाली, जे खाली पाण्याची बिसलरी आपल्याला तीस रुपयाला मिळत होती इथं शंभर रुपयाला मिळते. इथं एक साधारण गॉगल जर रेंटने घ्यायचा म्हणला तर त्याचे रेट दीडशे रुपये शंभर रुपये आहे. महागाई खूप आहे, कारण एवढ्यावरती ट्रान्सपोर्ट वगैरे येण्यासाठी पण प्रॉब्लेम येतो.
ॲक्टिव्हिटीच्या ॲक्टिव्हिटीसाठी औली हे पर्यटन स्थळ एकदम बेस्ट टुरिस्ट स्पॉट आहे. येथे आपल्या सहपरिवारासह आपण नक्की येऊ शकता आणि इथे बर्फबारीचा, इथे snowfall चा आनंद घेऊ शकतात. बोलताना सुद्धा इथे एकदम एकदम श्वासोच्छ्वास होतो. हवेचं प्रमाण पण इथं वरती असल्यामुळे कमी आहे. इथं औली या बर्फाच्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला जर स्केटिंग वगैरे करायची असली तर इथं स्केटिंगची पण सुविधा असते. स्केटिंगचे जेमतेम, भैया भैया ये स्केटिंग के क्या चार्ज होते अपने
सेवन हंड्रेड है.
पर पर्सन कितने?
सेवन हंड्रेड एक घंटे का.
एका व्यक्तीचे सातशे रुपये एवढे स्केटिंगचे चार्ज आहे इथे. ज्यांना कुठं जो बर्फाचा आनंद घ्यायचा असेल तर त्यांनी औली या हिमाचलमध्ये जरूर या, कारण यापेक्षा जास्त बर्फ आपल्याला कुठंच पाहायला भेटत नाही. आणि हे भारताचं आपलं असं म्हणावं लागेल की शेवटचं टोक आहे. इथं जमीन कमी दिसते आणि बर्फ जास्त दिसतो. जमीन ना ना मात्र जमीन आहे आणि इथं बर्फच बर्फ आहे. आणि मानावं लागेल आपल्या भारतीय सैन्याला, मानावं लागेल आपल्या शासनाला, इथपर्यंत जो विकास आणलेला आहे एवढ्यावरती एवढ्या पहाडांमध्ये सुद्धा, की आज आपण जे सुरक्षित आहे हे त्यांच्याचमुळे. तर आता इथे एवढ्या बर्फामध्ये एवढ्या एवढी अक्षरशः थंडी वाजते. आता हे डायरेक्ट एकदम पाय असे हात एकदम ग्लव्स काढले मी, ग्लव्स जाम झालेले अक्षरशः. आता हे जे माझ्या पाया शूज आहे ना, हे शूज काढतो. या शूजमध्ये अक्षरशः बोट माझी ना जी ना ती गारटलेली आहे. या शूजमध्ये तुम्ही पाहू शकतात की अक्षरशः बर्फ आहे या शूजमध्ये. आपली कुल्फी होऊन जाईल इथे असे असा बर्फ पडतोय. तर मान्य पडेल इथल्या लोकांना, इथल्या आपल्या सर्व जवानांना किती आपल्या देशाचं अशा ठिकाणी संरक्षण करतायत.